आईच्या हातची कटाची आमटी आणि पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की पहा. नमस्कार, मी दीप्ती, स्वागत आहे आपल्या सर्वांचं Dipti's house थिंग्समध्ये. तर इथे मी 2 वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, जी 4 लोकांशी पुरेशी आहे असं मला तरी वाटतं. आणि आता मी बटाट्याची भाजी करणार आहे, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक असेल तर बटाटे हे तांदळासोबत भातासोबत बनवून उकडून तयार होतात, त्यामुळे आपली भाजीही झटपट होते. कधी कधी मी वांग्याची भाजीसुद्धा करते पुरणपोळीचा स्वयंपाक असतो तेव्हा. तर आता डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून डाळीमध्ये आणि तांदळामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तांदळामध्ये मी वाटीने मोजून पाणी घालत नाही, तर असाच मला हाताने अंदाज येतो. तर दोन्हीमध्ये मीठ टाकलेलं आहे. आणि आता आपण हरभरा डाळ शिजवणार आहे, त्याच्यामध्ये तेल आणि हळदपूड घालायचं आहे. हळदपूडमुळे पुरणाला छान कलर येतो पिवळसर असा, आणि तेलामुळे आपलं हरभरा डाळ जी आहे ती लवकर शिजते, मऊ होते. तर इकडे मी मोठ्या कुकरमध्ये तांदूळ ठेवलेले आहेत भात बनवण्यासाठी, शिजवण्यासाठी. तसेच दुसऱ्या भांड्यामध्ये जे कट केलेले बटाटे होते ते सुद्धा वाफवायला ठेवलेले आहेत. आता ह्या कुकरमध्ये भातासोबत आपले बटाटे सुद्धा उकडून होतील. आणि आता दुसऱ्या छोट्या कुकरमध्ये मी हरभऱ्याची डाळ शिजायला ठेवणार आहे. कसं पाणीही आपल्याला याच्यामध्ये भरपूर घालता येतं आणि वर शिजवण्यापेक्षा कुकरमध्ये आपली झटपट डाळ बनून तयार होते. एक 15 मिनिटात थोडीफार आपली डाळ शिजून होते बऱ्यापैकी. तर इकडे मी डाळीचा कुकर आणि भाताचा कुकर लावलेला आहे. तोपर्यंत तुम्ही कणिक मळू शकता किंवा भाजीची तयारी करू शकता, आमटीची तयारी करू शकता. तर हे बघा 15-20 मिनटं झालेली आहेत आणि आपलं भातही शिजलेला आहे आणि बटाटेसुद्धा उकडलेले आहेत. तर भात गरम राहावा म्हणून मी तसंच कुकरचं झाकण लावून ठेवलेलं आहे. आणि हे बघा इकडे आपली डाळसुद्धा शिजलेली आहे बऱ्यापैकी. तर आता दुसऱ्या भांड्यामध्ये मी पातेल्यामध्येही हरभऱ्याची डाळ काढून घेत आहे. आता ह्याच्यामध्ये मी गूळ घालून पुन्हा एकदा ही डाळ गूळ शिजवायला ठेवणार आहे. तर आता शिजवलेल्या डाळीपैकी एक वाटी मी डाळ काढणार आहे, हरभऱ्याची डाळ आमटीसाठी. ती मिक्सरमध्ये बारीक करून ती आमटीमध्ये घालणार आहे. तर इथे अर्धा किलोचा हा काळा गूळ आहे. काळा गूळ चवीला छान असतो. तर मी सुरीने कापत होते, सुरीने बराच वेळ लागत होता म्हणून मी एका अशा कॉटनच्या कपड्यामध्ये गुळाची ढेप ठेवली आणि त्याच्यावरती खलबत्त्याच्या बत्त्याने ती गूळ बारीक केलेला आहे. तर इथे जी आहे आता एक वाटी शिजलेली डाळ मी बाजूला काढली आणि जे बाकीचं राहिलेले आहे डाळ त्याच्यामध्ये मी 1.5 वाटी असं हे गूळ घातलेलं आहे. आणि गूळ घालून आता आपल्याला ही डाळ शिजवत ठेवायची आहे. गॅस एकदम मीडियम किंवा बारीक ठेवायचा आहे आणि अधूनमधून आपल्याला फिरवत राहायचं आहे. आता मी पुरणामध्ये घालणार आहे सुंठ, बडीशोप आणि वेलदोडे. त्याच्यामुळे आपलं पुरण खूप चविष्ट स्वादिष्ट होतं आणि खमंग असा सुगंधसुद्धा येतो पुरणाला. तर आता अधूनमधून असं फिरवून घेतलेलं आहे, त्यामुळे आपलं डाळ किंवा गूळ चिकटणार नाही पातेल्याला. तर हे बघा, तुम्ही मिक्सरला सुद्धा बारीक करू शकता, मिक्सरला सुद्धा छान पूड होते. तर माझ्याकडे खलबत्ता आहे म्हणून मी कधी कधी ह्याच्यावरतीच करते.
आता हे सुंठ, बडीशेप, वेलदोड्याची जी पूड आहे ती डाळ आणि गुळमध्ये घालून पुन्हा एक थोडंसं पुन्हा आपली डाळ शिजवून घ्यायची आहे. एकसारखं अधूनमधून फिरवायचं आहे म्हणजे ते सगळं एकजीव होईल. हे बघा, आता आपलं पुरण छान असं बनलेलं आहे, किती मऊ झालेलं आहे बघा. इथेच अगदी मिक्सरला फिरवल्यासारखं झालेलं आहे. आता पुरण शिजल्यानंतर इथे माझी आई आमटीची तयारी करते. असा उभा बारीक कट केलेला कांदा तेलामध्ये फ्राय करून घेते. तोपर्यंत मी इकडे कणिक मळते. आता जर आपलं पुरण म्हणजे पोळी फाटत असेल, तुटत असेल, आपण नवीन असो पुरणपोळी करताना, तर ह्याच्यामध्ये आपण जेवढं गव्हाचं पीठ घेणार आहे त्याच्या 1/4 मैदा घालायचा, म्हणजे आपली पोळी तुटणार नाही, फाटणार नाही, पुरणपोळीतून बाहेर येणार नाही. तर अशा पद्धतीने थोडंसं हळद पूड, तेल घालून मी कणिक असं थोडं थोडं पाणी घालून छान मळलेलं आहे. मऊ असं मळायचं आहे आपल्याला. आणि सगळ्यात शेवटी पुन्हा एकदा सगळीकडे तेल लावायचं आहे भरपूर असं, त्यामुळे आपलं कणिक लवकर मऊ होते. आणि असं पातेलं झाकून मी ठेवलेलं आहे. तोपर्यंत आता इकडे खोबरं भाजून घेते मी. हे सुकं खोबरं आहे, असं जे मोठे मोठे मी तुकडे केलेले आहेत ते आमटीसाठी आहेत. आणि मगाशी जे आपण डाळ गूळ शिजवलेलं होतं ते आता डाळीचा जो अर्क आहे तो सगळा पातेल्याला लागलेला आहे. तर त्याच्यामध्ये गरम पाणी घालून मी सगळं ते लागलेला अर्क होता तो बाजूला काढलेला आहे. बघा, आपली अशी येळवणी तयार झालेली आहे. आणि एक वाटी जी डाळ काढली होती ते सुद्धा मिक्सरला बारीक केलेली आहे. कांदा, खोबरं भाजलेलं जे होतं तेलामध्ये ते सुद्धा मिक्सरला वाटण बनवलेलं आहे, ते आपण आमटीसाठी वापरणार आहोत. लसूण आहे ते आपण कुटून, टोमॅटो बारीक चिरून तेलामध्ये घालणार आहे आणि आलं लसूण असंच आपण तेलामध्ये कुटून घालणार आहोत. तर जिरे, मोहरी, कढीपत्ता, आलं लसूण तेलामध्ये फ्राय करायचं आहे. त्यानंतर टोमॅटो फ्राय करायचे आहेत. टोमॅटो चांगला मऊ फ्राय झाला तेलामध्ये तर आपण जे वाटण बनवलेलं होतं ते घालायचं आहे आणि ते सुद्धा तेलामध्ये फ्राय करायचं आहे. मग आपण जे घरगुती तिखट असो किंवा आपल्याकडे जी चटणी आहे ते घालायची आहे. त्यामुळे आपल्या आमटीला कसा लाल असा कट येतो. तर आमची चटणी ही परवाच नवीन बनवलेली होती, त्यामुळे आम्ही इतर कोणतेही मसाले घातलेले नाहीत, घरगुती तिखटच घातलेला आहे. तर तेल सुटल्यानंतर खोबरं, कांदाचं आपण वाटण होतं त्याला तेल सुटल्यानंतर आता मी त्याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे डाळीचं जे होतं ते, आणि मिक्सरला बारीक केलेली डाळ होती ते सुद्धा पाणी ओतलेलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता आमटी छान अशी उकळून द्यायची आहे. आता उकळते त्यामुळे कट दिसत नाही आहे, पण आपण आता बघा ह्या आमटीला किती छान असा कट आलेला आहे. कटाची आमटी आपली बनून तयार आहे. तर इकडे माझी आई आहे ती कुरडया तळून घेत आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटल्यानंतर सांडगं, पापड, हे कुरडया हे असतंच आपल्या जेवणामध्ये. आणि मी इकडे आता कणकाची जी आहे ती पारी बनवते, पुरण भरते त्याच्यामध्ये. तर आता आपलं कणिकसुद्धा मऊ छान भिजलेलं आहे. आता हाताला चिटकू नये म्हणून हाताला भरपूर असं तेल लावायचं आहे, त्यामुळे आपल्याला छान अशी पारी बनवता येते.
तर पारी बनवताना काय करायचं की बाजूला पातळ केलं तर चालेल, पण मध्ये पातळ नाही करायचं, मध्ये जाडच ठेवायचं, कारण आपण पुरण त्याच्यामध्ये भरणार असतो. आणि असं मध्ये पातळ झालं तर कसं चपाती पुरण लाटताना, पोळी लाटताना पुरण बाहेर येण्याची शक्यता असते, आपली पोळी फाटण्याची शक्यता असते. तर असं अलगद तेल लावल्यामुळे आपलं जो उंडा आहे तो पण अलगद असा हळूहळू सरकतो. जेव्हा जेव्हा आपल्याला वाटतं की आता सरकत नाही आहे, चिकटतोय आपल्या हाताला, तर पुन्हा आपण हाताला एकदा तेल लावून घ्यायचं आहे, उंड्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि असं असं गोल गोल फिरवायचं आहे. आता ही जी वर एक्स्ट्रा कणिक आलेली आहे ती काढून टाकायची आहे. जास्त कणिक घातली तर पण आपली पोळी छान वाटत नाही, छान लागत नाही, म्हणजे गोडसर अशी लागत नाही, फक्त चपातीसारखीच लागते. तर आता झालेला आहे माझा पुरणाचा उंडा भरून. तर अशा दोन्ही हाताने असं त्याला सपाट करून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपलं पुरण आहे आतलं, कणकेच्या आतलं, ते एकसारखं सगळीकडे पसरतं. आता पीठ लावून अलगद त्याला हळूवार हाताने लाटायचं आहे, चपातीसारखं जोर लावून लाटायचं नाही, नाहीतर आपली पोळी फाटेल. तर मला पोळपाटवरती चपाती आणि लाटायची सवय नाही, कारण आता बघा तुम्हाला दिसत असेल पोळपाट हा सारखा फिरतोय. मला नेहमी चपाती किचन कट्ट्यावर करूनच सवय आहे, त्यामुळं मी आता पोळपाट बाजूला ठेवलं आणि पोळी ही आहे ती किचन कट्ट्यावरतीच लाटून घेतलेली आहे. तर पहिला मी लाटायची माहेरी असताना पोळपाटवरती, पण जसं लग्न झाल्यापासून सासरी आल्यानंतर सासूबाई वगैरे आमच्या अशा या कट्ट्यावरच लाटत होत्या, तीच सवय आता मला लागलेली आहे, त्यामुळं मला पोळपाटवरती जमत नाही. तर हे बघा आपली पुरणपोळी छान अशी एकसारखी सगळीकडे झालेली आहे आणि पुरणसुद्धा एकसारखं भरलेलं दिसत आहे, म्हणजे सगळीकडे पसरलेलं आहे. असं झालं नाही की फक्त मध्येच राहिले किंवा एका बाजूलाच झाले, असं पण नाही आहे. तर मैदा घातल्यामुळे आपल्याला पीठसुद्धा जास्त लावायला लागलं नाही. आता पीठ लावल्यामुळे आपली पोळी कशी पांढरी पांढरी दिसते, त्यामुळे कमी पीठ लावून आपल्याला ही पोळी लाटता येते. तर आधीच मी तव्यावरती तेल टाकलं होतं, पुन्हा एकदा पोळी टाकल्यानंतर मी तेल लावलेलं आहे. दोन्ही बाजूला आपल्याला छान तेल लावून घ्यायचं आहे. आणि हे बघा आपली पोळी कुठेही फाटली नाही आणि अशी टम्म चपातीसारखी फुगलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.